सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
105. सांगली शहर पोलीस स्टेशन एस व्ही सामाजिक संस्था संचालित मातोश्री वृद्धाश्रम मनोरुग्ण केअर सेंटर, MIDC Kupwad इथं श्रीपाद शिंदे साहेब सहकुटुंब सहपरिवार येऊन वेगवेगळी फळांची झाडं लावून वाढदिवस 16 डिसेंबर 2024 रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस निरीक्षक, सांगली शहर पोलीस स्टेशन, श्री संजय मोरे साहेब हे बेघर मनोरुग्ण यांच्याप्रती असणारे एक खरे खाकी वर्दीतील, ज्यांचे निसर्ग व मनोरुग्ण आमच्यावरती प्रति प्रेम आदर भावना आहे, अशा वर्दीतील अधिकारी व कर्मचारी यांचे एस व्ही मातोश्री वृद्धाश्रम मनोरुग्ण केअर सेंटर कायम ऋणी आहे. प्रमुख उपस्थिती मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर सनत पवार सर, संस्थेचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट दीपक कदम, संस्थेचे मार्गदर्शक प्रशांत ढंग, पोलीस मित्र उमाजी लोंढे, पत्रकार प्रवीण मिरजकर, पत्रकार अर्जुन यादव, संस्थापक अध्यक्ष माननीय श्री श्रीकांत लोखंडे, सचिव प्रशांत कांबळे, वर्षा लोखंडे, निशांत भोसले, अभिषेक लोखंडे, वेदिका लोखंडे, शिवराज लोखंडे, प्रणव वाईंगडे उपस्थित होते. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.